राहुल गांधींच्या सत्ताधाऱ्यांवर धडाडणाऱ्या तोफेमागे मात्र एक चाणक्याचा हात आहे. हा चाणक्य कोण आहे त्यावर देखील आपण एक नजर टाकूया.
राहुल गांधींचा नवा चाणक्य. कोण देतो राहुल गांधींना राजकीय सल्ले? कोण लिहितो राहुल गांधींचं भाषण?
वायुसेना ने हिंदुस्तान की रक्षा की और उसी वायुसेना से चौकीदार ने 30,000 करोड़ रुपए चोरी करके अनिल अंबानी को दिए।
राजकीय पटलावर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांची प्रतिमा काहीशी उंचावतानाचं चित्र पाहायला मिळतंय. आधी गुजरात आणि त्यानंतर राजस्थान, मध्य प्रदेशसह 5 राज्यांच्या निवडणुकांवेळी राहुल गांधींनी पंतप्रधान मोदींविरोधात रान उठवलं होतं. यावेळी राहुल गांधींचा वाढलेला आत्मविश्वास आणि भाषणातील जोरदार फटकेबाजीची मोठी चर्चा झाली. याच आत्मविश्वासासह राहुल गांधींनी लोकसभा निवडणुकीआधी राफेल विमान घोटाळा, पुलवामा दहशतवादी हल्ला, बेरोजगारी अशा अनेक मुद्द्यांवरून मोदी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलाय. मात्र राहुल गांधींच्या सत्ताधाऱ्यांवर धडाडणाऱ्या या तोफेमागे एका चाणक्याचा हात आहे. या चाणक्याचं नाव आहे संदीप सिंह. कोण आहेत संदीप सिंह? संदीप सिंहांचा जन्म उत्तर प्रदेशच्या प्रतापगडमधील सामान्य कुटुंबातील. जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय म्हणजेच JNU मधून संदीप यांचं शिक्षण पूर्ण झालंय. संदीप सिंह यांच्यावर डाव्या विचारांचा पगडा आहे. कम्युनिस्ट पार्टीच्या ऑल इंडिया स्टुडंट असोसिएशन या विद्यार्थी संघटनेचे ते सदस्य होते. 2017 पासून संदीप सिंह राहुल गांधींच्या संपर्कात आहेत. हे तेच संदीप सिंह आहेत ज्यांनी 2005 साली तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना JNU विद्यापीठात काळे झेंडे दाखवले होते. आता मात्र हाच तरुण काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांचा चाणक्य म्हणून ओळखला जातो.
ये इंदिरा जी की कर्मभूमि है, भारत की उस बेटी की कर्मभूमि है जिस पर मुझे सबसे ज्यादा गर्व है.
महाआघाडीच्या निर्णयापासून प्रियंका गांधींना उत्तर प्रदेशच्या महासचिव बनवण्याच्या निर्णयापर्यंत ते अगदी राहुल गांधींनी अमेठी आणि वायनाड या 2 मतदारसंघातून निवडणूक लढण्याच्या निर्णयापर्यंत राहुल गांधींच्या मागं डोकं मात्र संदीप सिंह यांचंच आहे. त्यामुळे आता राहुल गांधींचा हा चाणक्य लोकसभेत त्यांना कितपत तारू शकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.